नमस्कार मंडळी, गुरुवारी आपल्याला गुळाचा हा खास उपाय करायचा आहे. गुरुवारी भगवान विष्णू आणि केळीच्या झाडाची पूजा करणं अत्यंत शुभ असतं. केळीच्या झाडाची पूजा करताना मुठभर भिजवलेली हरभरा डाळ आणि थोडा गूळ त्याच्या मुळाशी अर्पण करावा. हा उपाय पाच गुरुवारपर्यंत सतत केला तर आपल्या घरामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होऊ शकतात. त्याचबरोबर गुरुवार हा देव बृहस्पतीला समर्पित आहे. या दिवशी गुळाचा उपाय केल्याने आर्थिक स्थिती सुधारते. हा उपाय करताना आपल्याला बृहस्पतींचा मंत्र ओम ब्रूम बृहस्पते नमो नमः या मंत्राचा अकरा वेळा जपसुद्धा करायचा आहे. यामुळे कुटुंबामध्ये आनंद येतो आणि शुभता प्राप्त होते. तर मंडळी, मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी हा नक्की उपाय करून पहा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत Shri Swami Samarth.